1 जुलै 2020 रोजी आषाढी एकादशीच्या निमित्तानं तत्कालीन गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांनी एक फेसबुक पोस्ट शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाडांनी लिहिलं होतं की साहेबांबद्दल समज गैरसमज खूप पसरवले गेले. स्पेशली कुजबूज मोहीम आणि मीडियाने त्यांना प्रचंड बदनाम केलं असल्याचंही आव्हाडांनी म्हटलं होतं. पुढे आव्हाड म्हणतात की मागील 50 वर्षापासून जे काम साहेबांनी या देशासाठी, राज्यासाठी, राज्यातील महिलांसाठी केलं ते पूर्णपणे दुर्लक्षित केलं जाते. सोबतच साहेबांनी देखील केलेल्या कामाचे कधी मार्केटिंग केलं नाही. पण आजपासून एक महिना तुम्हाला खूप इंटरेस्टिंग माहिती देत राहू, जमली तर नक्की वाचा, असं त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं. आणि पुढे त्याच पोस्टमधील फोटोत साहेब माझे विठ्ठल असं लिहत शरद पवारांचा मोठा फोटो देखील प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर अनेक वेळा तुम्ही आव्हाडांच्या तोंडून शरद पवार विठ्ठल असल्याचा उल्लेख ऐकलाच असेल. पण आता शरद पवारांना विठ्ठल मानणाऱ्या आव्हाडांवर एक संकट कोसळलंय. यात आव्हाड पुरते अडकले. इतकंच काय तर रोहित पवारांनी आव्हाडांचा चांगलाच समाचार घेतलाय. त्यानंतर विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती अशी परिस्थिती आव्हाडांची झाली नाही ना? रोहित पवार आणि आव्हाड यांच्यातील संघर्ष कधी सुरू झाला? आव्हाडांनी केलेल्या विधानामुळे ते एकटे पडलेत का? अशा बऱ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. 2 जुलै 2023 अजित पवारांनी आपल्याच काकांविरुद्ध बंडाचं रणशिंग फुंकलं आणि अजित पवार आपल्या 9 आमदारांसह फडणवीस शिंदे सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतर शरद पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेत मी राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा आहे असं विधान केलं. तसंच मी ही लढाई न्यायालयात लढणार नाही तर जनतेच्या न्यायालयात लढणार असं विधान शरद पवारांनी केलं. आणि त्यानंतर पवारांनंतर सगळ्यात आधी जितेंद्र आव्हाडांनी अजितदादांच्या बंडाविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर शांत बसतील ते पवार कसले या न्यायाने रोहित पवार ही मैदानात उतरले आणि त्यांनीही अजितदादांविरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी आव्हाड आणि रोहित पवार यांनी अजितदादांवर भरपूर टीका केली. त्यावेळी अजित पवारांनीही दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी निर्धार रॅली आयोजित केली आणि या रॅलीत निर्धार नवपर्वाचा वैचारिक मंथन घड्याळ तेच वेळ नवी असं म्हणत अजितदादांनी शरद पवार, सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे आणि इंडिया आघाडीबद्दल गौप्यस्फोट केले. त्यावेळी मी कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही ही माझी चूक झाली का, हा अजितदादांनी विचारलेला प्रश्न चांगलाच गाजला. कारण त्यावेळी नकळत का होईना अजित पवार हे राष्ट्रवादीतील उत्तराधिकारी पदाकडे बोट ठेवू पाहत होते. बंडानंतरही सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा राष्ट्रवादीचं भविष्य म्हणून पुढे येत होती, पण त्यांना केंद्रीय राजकारणात मिळालेल्या कम्फर्ट झोनमुळे त्या महाराष्ट्रातल्या रांगड्या राजकारणात उतरल्या नाहीत. मग अशा वेळी राष्ट्रवादीकडून विरोधी पक्षनेता आणि प्रतोद म्हणून जितेंद्र आव्हाडांची नियुक्ती करण्यात आली. परंतु त्यानंतर काँग्रेसने देखील विरोधी पक्षनेते पदावर आपला दावा ठोकला.
त्यामुळे काही दिवसातच आव्हाडांना पुन्हा माघारी फिरावं लागलं. मग पुन्हा त्यांनी राष्ट्रवादीसाठी मैदानात उतरून अस्तित्वाच्या लढाईत सहभाग नोंदवला. पण या सगळ्यात शरद पवार काँग्रेस हायकमांडशी बोलून आव्हाडांना विरोधी पक्षनेतेपद मिळवून देऊ शकले असते, पण त्यांनी तसं का केलं नाही हाही मोठा प्रश्न आहे. दरम्यान या सगळ्यात नंतर रोहित पवारांनीही मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आणि युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून तरुणांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी पुणे ते नागपूर हा 800 किमीचा प्रवास पायी केला. आता ह्या यात्रेचं फलित काय हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे. बरं, ही यात्रा रोहित पवारांनी सुरू केल्यामुळे तिथे आव्हाडांना आपलं वेगळं स्थान निर्माण करता आलं नाही. मग दिनांक 3 जानेवारी रोजी जितेंद्र आव्हाडांनी राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिकरित्या वादग्रस्त विधान केलं. त्यानंतर हे प्रकरण तिथेच संपलं असतं, पण यावर रोहित पवारांनी आव्हाडांना घरचा आहेर दिला. परदेशी दौऱ्यावर असणाऱ्या रोहित पवारांनी शिर्डीतल्या सभेला अनुपस्थित असूनही आव्हाडांवर टीका करण्याची संधी सोडली नाही. रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाडांच्या राम मांसाहारी असल्याच्या विधानावर ट्विट करत म्हटलं की देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्याने कोणीही याचं राजकारण करू नये, पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही असा टोलाही रोहित पवारांनी लगावला. त्यामुळे रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे यात शंका नाही. मुळात एकीकडे शरद पवार मविआतील अनेक मोठ्या नेत्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या विधानावर प्रतिक्रिया देण्याचं टाळलं असताना रोहित पवारांनी उघड उघड परदेशातून ट्विट करत आव्हाडांचा समाचार का घेतला हाही मोठा प्रश्न आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आव्हाडांच्या वादग्रस्त विधानावर प्रश्न विचारला असता संजय राऊतांनी भर पत्रकार परिषदेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. अशावेळी आव्हाड रोहित पवार यांच्या वादामुळे राष्ट्रवादीतील अंतर्गत राजकारण चव्हाट्यावर आले. दरम्यान आव्हाडांनीही रोहित पवार काय बोलतात याला मी फार महत्त्व देत नाही, मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही, अजून ते लहान आहेत, त्यांची आमदारकीची पहिली टर्म आहे, अबुधाबीमध्ये जाऊन रोहित पवार यांना तिथून बसून बोलणं सोपं आहे असा टोलाही आव्हाडांनी लगावला. पण या सगळ्यात त्यांनी आणखीन एक विधान केलं, ते म्हणजे आम्हाला शिबिरात काय बोलायचं त्याचे विषय दिले गेले होते, त्यामुळे प्रभू श्रीरामांवर बोलण्याचा विषयही पक्षश्रेष्ठींच्या परवानगीनं आव्हाडांनी मांडला का असाही प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागला आहे. त्यात दुसरीकडे रोहित पवारांच्या शिबिरातील अनुपस्थित असल्यामुळे तुमचा रोहित पवारांशी काही वाद आहे का असा सवाल पत्रकारांनी जयंत पाटलांना केला. त्यावर पाटील म्हणाले, मी खूप गरीब माणूस आहे, माझा कोणाशीही वाद होऊ शकत नाही, मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे आमच्या बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे.
या सर्व विधानांमुळे रोहित पवार विरुद्ध जितेंद्र आव्हाड वाया जयंत पाटील असं काही पक्षांतर्गत शिजतंय का, असाही प्रश्न विरोधकांकडून निर्माण केला जातोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Sharad Pawar यावर मौन बाळगून का आहेत? त्यामुळे जितेंद्र आव्हाडांचं विधान त्यांना भोवणार, पण पक्षावर देखील त्याचा काही परिणाम होणार का? याला दुजोरा दिला ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी. तटकरे म्हणाले की रोहित पवारांनी आव्हाडांना जे सुनावलंय ते योग्यच केलं आहे. पवार गटात आता फूट पडणार हे निश्चित दिसतंय. नेमकं काय घडणार ते येणारा काळच ठरवेल. तरी तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास अधिकाधिक शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.